नीम का पत्ता कडवा है. सुरेश धस करायचं काय? नीम का पत्ता. आणि या ठिकाणी पेटला का चांगला?
नमस्कार मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे बीड जिल्ह्यातून. बीड जिल्ह्यातील आष्टी पाटोदा येथील सावरगाव येथून सुरेश अण्णा धस जे की आता आमदार झालेले आहेत यांच्या निषेधार्थ जाहीर निषेध म्हणून रॅली काढण्यात आलेली आहे. सावरगाव येथील ग्रामस्थांनी त्यांच्या विरोधार्थ जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे आणि त्यांच्या पुतळ्याला अग्नी देऊन निषेध करण्यात आलेला आहे आणि घोषणाबाजी केलेली आहे. त्या घोषणा आपण ऐकलेल्याच आहेत. तर नेमकं हे प्रकरण झालेलं आहे. निकाल लागला त्या दिवशी संध्याकाळी सुरेश अण्णा धस यांनी पंकजाताई यांच्या विरोधार्थ गंभीर आरोप व्यक्त केले आणि त्या आरोपाच्या निषेधार्थ सावरगाव येथील मंडळींनी सुरेश अण्णा धस यांच्या विरोधार्थ निषेधार्थ रॅली काढलेली आहे आणि घोषणाबाजी त्यांच्या विरोधामध्ये केलेली आहे. तर आपल्याला पाहायला मिळतंय सुरेश अण्णा धस यांच्या विरोधार्थ वंजारी समाज प्रचंड नाराजी व्यक्त करताना दिसत आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की सुरेश अण्णा धस यांनी पंकजाताईंवरती लावलेले आरोप हे चुकीचे आहेत. जर खरं असेल तर आम्हाला त्यांनी सबूत पुरावे दाखवावेत, यासाठी त्यांचा रोष व्यक्त करताना आपल्याला दिसून येत आहे. सुरेश अण्णा धस यांनी आरोप केले ते त्यांनी भर सभेमध्ये हजारो लोकांसमोर पंकजाताईंवरती गंभीर आरोप केलेले आहेत आणि त्या आरोपामध्ये सिटीला त्यांनी सपोर्ट केलेला आहे. त्यांनी कार्यकर्ते सुद्धा पाठवले आणि सिटीला मतदान करा यांना सपोर्ट करताना माझ्याकडे सपो पुरावे आहेत असं सुरेश अण्णा धस यांनी त्या सभेमध्ये सांगितलं. परंतु ते पुरावे अजून समोर आलेले नसल्यामुळे प्रचंड नाराजी व्यक्त करताना सावरगाव येथील मंडळी दिसत आहे. निषेध करताना त्यांचा हा उपक्रम सर्वांसमोर बीड जिल्ह्यामध्ये दिसून येत आहे. अजून या प्रकरणावरती पंकजाताई मुंडे यांचं वक्तव्य प्रत्युत्तर अजून आलेलं नाही, कारण ते सध्या मुंबईला आहेत. त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचली असेल किंवा नसेल, परंतु ज्या वेळेला त्यांना हा प्रश्न विचारला जाईल त्यावेळेला सर्व स्पष्टीकरण पंकजाताई मुंडे हे देतील असं सर्व जनतेला अपेक्षा आहे. पंकजाताईकडून जोपर्यंत खुलासा या प्रकरणाचा होत नाही तोपर्यंत जनतेच्या मनामध्ये शंकेचं वादळ निर्माण झालेलं आहे.
यामध्ये नक्की खुलासा काय, सत्य काय, असत्य काय, आरोप लावलेले खरे जर असतील तर पंकजाताई काय बोलतात याकडे लक्ष राहील आणि आरोप खोटे जर असतील तरीही पंकजाताई इंटरव्ह्यूमध्ये स्टेटमेंट काय देतात हे सर्वांना उत्सुकता आता लागलेली आहे की पंकजाताई यावरती प्रत्युत्तर काय देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु प्रचंड नाराजी व्यक्त करताना आष्टी पाटोद्यातील मंडळी सावरगाव येथील दिसत आहे आणि त्यांनी सुरेश धस यांच्या विरोधात रॅली काढलेली दिसून येते. यामध्ये अनेक खुलासे, ऑडिओ क्लिप, विठ्ठल या मुंडे समर्थकाशी सुरेश अण्णा धस यांची ऑडिओ क्लिप प्रचंड व्हायरल झाली आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की माझ्याकडे पुरावे आहेत, तुम्ही चौकशी करा. आणि ज्या वेळेला मुंडे समर्थक म्हटला की अण्णा तुम्ही आता निवडून आलेला आहात, आता कशाला तुम्ही पहिले उकंडे उकरीता, तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मला शिकू नको, तू कोणत्या भाषेत शिक बोलतोयस मला, तू आष्टी पाटोद्याला ये, तुला दाखवतो, अशी धमकी भरी वजनामध्ये सध्या ती जी व्हायरल क्लिप आहे ती सर्वांनी ऐकलेलीच आहे. सुरेश अण्णा धस बोलतात, एवढं हजारो लोकांसमोर बोलतायत. पंकजाताई मुंडे ह्या साध्या कार्यकर्ता नाहीत, साधे नेते नाहीत, तरीही त्यांच्या विरोधार्थ सुरेश अण्णा धस यांनी एवढं मोठं टोकाचं पाऊल गंभीर आरोपाचं उचललं म्हणजे पुरावे असतील का हाही प्रश्न मनामध्ये निर्माण होत आहे. जर असतील तर ते पुरावे का दाखवत नाहीत हाही प्रश्न मनामध्ये आहे. आता या प्रकरणावरती खुलासा हा पंकजाताई मुंडे यांच्याकडूनच होणं अपेक्षित आहे सर्व बीड जिल्ह्यातील जनतेला, विशेष करून आष्टी पाटोदा. यामध्ये नेमकं काय घडतं पुढे काय नाही हे पाहण्याजोगं आहे. सत्ता स्थापनेचं बैठकी चर्चा चालूच आहे. मुख्यमंत्रीपद कोणाला द्यायचं कोणाला नाही या धावपळीमध्ये पंकजाताई मुंडे सध्या सत्ता स्थापनेच्या धावपळीमध्ये पंकजाताई मुंडे ह्या मुंबईला आहेत, बैठकी सुरू आहेत, त्यामध्येच आता बीड जिल्ह्यातून असं वातावरण गरम होत आहे. आता नंतर काय होतं हे आपण आपल्या चॅनलवरती पाहू. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा, कारण आपल्या चॅनलवरती तडका फडकी माध्यमातून न्यूज तुम्हाला पाहायला मिळते, शॉर्ट बट स्वीट. धन्यवाद.